नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विसर्गसंधी याविषयी सविस्तर अभ्यास करणार आहोत. तर आपल्याला एक वाक्य या ठिकाणी वाचायचं आहे आणि अधोरेखित शब्दाकडे त्या ठिकाणी लक्ष देऊन द्यायचं आहे. वाक्य काय पहा, दुरात्मा व दुर्जन लोकांमुळे समाज बिघडतो. वाक्य काय आहे? दुरात्मा व दुर्जन लोकांमुळे समाज बिघडतो. दुरात्मा या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे आणि दुर्जन या शब्दाला त्या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे. आता या दोन्ही शब्दातील पहिला शब्द दुरात्मा या शब्दाचा आपण पाहू. तर दुरात्मा हा शब्द आहे. आता दुरात्मा या शब्दात दु, दु म्हणजे काय? वाईट. दु हा शब्द काय आहे? विसर्गयुक्त शब्द आहे. आणि दु म्हणजे काय? वाईट. आणि आत्मा असे दोन शब्द एकत्र आलेले आहेत. कोणते दोन शब्द आलेत? दु आणि आत्मा हे दोन शब्द एकत्र केले आणि आपण कोणता शब्द तयार झाला? दुरात्मा हा शब्द त्या ठिकाणी तयार झालेला आहे. आता दु हा विसर्गयुक्त शब्द आहे, बरोबर आहे. आणि आत्मा हा शब्दातील पहिला स्वर, पहिला वर्ण काय आहे? स्वर आहे. दु प्लस आत्मा बरोबर दुरात्मा. म्हणजे इथे विसर्ग व स्वर मिळून विसर्ग संधी झालेला आहे. विसर्ग संधी ओळखण्याचं सगळ्यात सोपी आयडिया म्हणजे काय आहे? तर विसर्गयुक्त शब्द. दु काय आहे? विसर्गयुक्त शब्द आहे. आणि विसर्गयुक्त शब्दाच्या समोर स्वर आला की काय तयार झालं? विसर्ग संधी त्या ठिकाणी तयार झाली. म्हणजे इथं दु प्लस आत्मा हे दोन शब्द एकत्र केले आणि शब्द तयार कसा झाला? दुरात्मा. म्हणजे इथे विसर्ग व स्वर मिळून विसर्ग संधी त्या ठिकाणी झालेली आहे. दुसरं उदाहरण, दुर्जन या शब्दात दु आणि जन असे दोन शब्द एकत्र आलेले आहेत, बरोबर आहे. दु हा शब्द वेगळा आहे आणि जन हा शब्द वेगळा आहे, परंतु हे दोन शब्द एकत्र करून दुर्जन हा शब्द तयार झालेला आहे, बरोबर आहे. आता दु काय आहे? विसर्गयुक्त शब्द आहे. स्पष्ट दिसतं आपल्याला दु हा विसर्गयुक्त शब्द आहे. दोन विसर्ग दिलेले आहेत, त्याच्यासमोर विसर्ग चिन्ह पण त्या ठिकाणी आहे. आणि जन या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? व्यंजन. दु हा विसर्गयुक्त शब्द आणि जन हा शब्दातील पहिला वर्ण ज काय आहे? व्यंजन आहे. म्हणजे दु प्लस जन बरोबर दुर्जन. म्हणजे इथे विसर्ग आणि व्यंजन मिळून विसर्ग संधी झालेला आहे. म्हणजे विसर्गयुक्त शब्द आणि स्वर जरी आला तरीही विसर्ग संधी होते, आणि विसर्गयुक्त शब्द जरी आला आणि व्यंजन आलं तरीही विसर्ग शब्द संधी त्या ठिकाणी होते. कन्फ्यूज करून घ्यायचं नाही. विसर्गयुक्त शब्द आणि स्वर आला तरीही विसर्ग संधी होते, आणि विसर्गयुक्त शब्द आणि व्यंजन आलं तरीही विसर्ग संधी त्या ठिकाणी होते. म्हणजेच इथे विसर्ग व व्यंजन मिळून विसर्ग संधी झालेलं आहे. अशा प्रकारे विसर्गापुढे स्वर किंवा व्यंजन आल्यास विसर्ग संधी होते, हे स्पष्ट आहे. विसर्गाच्या पुढे स्वर किंवा व्यंजन आल्यास त्या ठिकाणी विसर्ग संधीच होते, हे लक्षात ठेवायचं. मग त्याची व्याख्या आपण सांगू शकतो. एका पाठोपाठ एक येणारे विसर्ग व स्वर किंवा विसर्ग व व्यंजन यांच्या एकत्र होण्याच्या क्रियेला विसर्ग संधी असं आपण म्हणतो. वरील उदाहरणामध्ये आपण पाहिलं, दुरात्मा शब्द दु हा विसर्ग आहे आणि आ हा स्वर आहे, म्हणजे विसर्ग आणि स्वर एकत्र येऊन विसर्ग संधी झाली पहिल्या उदाहरणात. दुसऱ्या ह्याच्यामध्ये दु आणि जन, दु हा विसर्गयुक्त शब्द आहे आणि जन ज काय आहे? व्यंजन आहे. म्हणजे विसर्गयुक्त शब्द आणि व्यंजन आलं. म्हणजे विसर्गयुक्त शब्द आणि स्वर आला तरीही व्यंजन संधी आहे, ही विसर्ग संधी आहे. आणि विसर्गयुक्त शब्द आणि व्यंजन आलं तरीही विसर्ग संधी. म्हणजे स्वरही विसर्गाच्या पुढे स्वरही आला आणि व्यंजनही आलं तरीही त्या ठिकाणी विसर्गयुक्त विसर्ग संधी त्या ठिकाणी होते. म्हणून विसर्ग प्लस स्वर बरोबर विसर्ग संधी हे लक्षातच ठेवायचं. आणि विसर्ग प्लस व्यंजन बरोबर विसर्ग संधीच होते. म्हणजे विसर्गाच्या पुढे स्वर ही आला तरीही विसर्ग संधी आहे आणि विसर्गाच्या पुढे व्यंजन ही आलं तरीही विसर्ग संधी होते. आता उदाहरण पाहू आपण. हम्म. अध प्लस मुख, अध ध हा काय आहे? विसर्गयुक्त शब्द. आणि मु म काय आहे? व्यंजन आहे. म्हणजे एक विसर्गयुक्त शब्द त्याच्या पुढे व्यंजन आलं म्हणून या ठिकाणी विसर्ग संधी. आणि शब्द कसा तयार झाला? अधोमुख. नभ प्लस मंडल, नभ भ काय आहे? विसर्गयुक्त शब्द. आणि म काय आहे? व्यंजन आहे. म्हणजे विसर्गयुक्त शब्दाच्या समोर व्यंजन येऊन विसर्गसंधी म्हणजेच नभोमंडल असं त्या ठिकाणी हा शब्द तयार झाला. पुढे म्हणजे विसर्गयुक्त शब्द आणि त्याच्या पुढे व्यंजन किंवा विसर्ग स्वर आलं तरीही त्या ठिकाणी विसर्गसंधी होती. आध प्लस मुख, अधोमुख, विसर्गसंधी असं त्याचं उदाहरण त्या ठिकाणी आपण सांगू शकतो. धन्यवाद.